नमस्कार, महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद, संचारबंदीही लागू, ST फेऱ्याही राहणार बंद. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला असून गैरप्रकार टाळण्यासाठी 3 जिल्ह्यात इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. अधिवेशन काळात आझाद मैदानात 22 आंदोलने. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपल्या मागण्यांसाठी आंदोलक मुंबईमध्ये दाखल. चालकविना मालगाडी धावली 80 किलोमीटर. जम्मूतील कठुआ रेल्वे स्थानकावर घडलेली अचंबित करणारी घटना, चौकशीनंतरच कारण उघड होणार. तामिळ चित्रपट निर्मात्याचे 2000 कोटींचे ड्रग्ज नेटवर्क, तिघांना अटक. न्यूझीलंड, ऑस्ट्रेलियासह मलेशियाला पुरवठा. 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवरील बहिष्कार मागे. शालेय शिक्षण मंत्र्यांशी चर्चेनंतर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या मागण्या मान्य. गहू होणार स्वस्त, तूरडाळ महाग. यंदा गव्हाचे विक्रमी उत्पादन शक्य, पेरणी क्षेत्रात वाढ. जरांगेंची स्क्रिप्ट ही ठाकरे आणि पवारांची, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. मर्यादित राहा, संयमाचा अंत पाहू नका, मुख्यमंत्र्यांचा जरांगेंना इशारा. खाद्यपदार्थांमधील भेसळ शोधणे होणार सोपे. राज्यातील पहिली मायक्रोबायोलॉजी लॅब मुंबईत सुरू, पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण. द्रुतगती मार्ग 8 पदरी होणार. MSRDCचा प्रस्ताव सरकारकडे, 5500 कोटींचा खर्च. हरियाणा पोलिसांची कृती रानटी, अमरिंदर सिंग यांचा घरचा आहेर. आंदोलक शेतकऱ्यांना केलेल्या मारहाणीचा निषेध, पोलिसांवर कारवाईची मागणी. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.